नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुदर्शन जगदाळे हे खाजगी कामानिमित्त सोलापूर दौऱ्यावर होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार यांच्या पार्क चौक येथील जनसंपर्क कार्यालयात सोशल मीडिया विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुदर्शन जगदाळे यांना भरजरी फेटा घालून जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार व कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान यांच्या शुभहस्ते पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाचे सोलापूर शहराध्यक्ष वैभव गंगणे, किरण अवताडे यांची उपस्थिती होती. याप्रसंगी सोशल मीडिया विभागाचे शहराध्यक्ष वैभव गंगणे यांनी सोलापूर शहराच्या केंद्रबिंदू असणारे मध्यवर्ती ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज चौक हे तमाम शिवप्रेमींचे श्रद्धास्थान असून सध्या या ठिकाणास वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांनी विळखा घातला असून या अवैध व्यवसायास प्रोत्साहित करणाऱ्यांवर तातडीने गुन्हे दाखल करून या अवैध व्यवसायास पायबंद घालण्यासाठी पोलीस प्रशासनाने वैयक्तिक लक्ष घालावे व हा चौक प्रदूषणमुक्त करावा या मागणीचे निवेदन राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांना सोशल मीडिया प्रदेशाध्यक्ष सुदर्शन जगदाळे यांच्यामार्फत लेखी निवेदनाद्वारे देण्यात आले. त्यावर श्रीयुत सुदर्शन जगदाळे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत अजितदादांच्या स्तरावरून लवकरच हा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले.